दशक पहिला, समास चौथा, सद्गुरु स्तवन. श्री गुरुभ्यो नमः. आता श्री सद्गुरूंचे वर्णन करणे अशक्यच. जिथे माया स्पर्श करू शकत नाही ते स्वरूप मला अज्ञानीला कसे समजू शकेल? जाणू शकत नाही, जाणू शकत नाही, असे नाही, असे नाही, असे वेदच सांगत असताना मी मूर्ख माझ्या बुद्धीला त्या सद्गुरू रूपामध्ये प्रवेश करणे शक्य आहे काय? याचा गूढ विचार करून मला समजेना, म्हणून हे सद्गुरू देवा लांबूनच तुला दंडवत घालतो. मला त्या किनाऱ्याला पोचव बाबा. हे सद्गुरू समर्था, तुझे वर्णन करावे म्हटले तर वर्णन करण्याच्या शक्तीची दुर्दशा होते, कारण तेथे मायेचा आधारच तुटतो. आता काय करावे? तू आहेस तसाच शब्दातीत होऊन राहा. मायेच्या साह्याने तुझी स्तुती करावी असे मन इच्छा करते, पण तुमच्या पुढे माया लज्जित होऊन लपून बसली तर मी काय करू? वास्तविक अशी स्थिती असली तरीही परमेश्वराला प्राप्त करून घेण्यासाठी जशी प्रतिमा करतात तद्वत मायेनेच सद्गुरू महिमा वर्णन करीत आहे. आपल्या भावनेप्रमाणे मनात देवाचे रूप आठवतात, त्याप्रमाणे मलाही स्तुती करू द्या. हे सद्गुरुनाथा, तुझा जय जयकार असो. या जगतव्यापक जगाचे मूळ कारण असलेल्या परमपुरुषा, तू दुःखितांचा आप्त, मोक्षाचा ध्वज आहेस. सूर्य प्रकाशाने अंधार पळून जातो, त्याप्रमाणे तुझ्या अभय हस्ताने दुस्साध असलेली माया नाहीशी होते. पण सूर्यामुळे एकदा अंधार नाहीसा झाला तरीही तो पुन्हा जगावर आच्छादतो. रात्र झाली की अंधार पुन्हा सिद्धच. पण माझ्या सद्गुरूची गोष्ट अशी नाही. ती अज्ञानानेच मूळ समूळ उपटून काढून जन्म मरणच खोटे ठरवते. लोखंडाचा स्पर्श एकदा का परिसाला झाला की त्याचे सोने होते, ते सोन्याचे पुन्हा लोखंड होत नाही. त्याचप्रमाणे गुरुभक्त कधीही संशयात पडणे अशक्य आहे. किंवा ओढा गंगा नदीला जाऊन मिळाला, त्यांचा संगम झाला की तो गंगाच होऊन जातो. त्यानंतर त्याला वेगळे करावे म्हटले तरी ते शक्य होत नाही.
तरी सुद्धा संगम होण्याआधी त्या वाहत्या पाण्याला ओढा असेच म्हणतात. पण शिष्याची गोष्ट तशी नाही, तो लगेच सद्गुरू होतो. परीस लोखंडाला सोने करतो, पण आपल्यासारखे परीस करत नाही. किंवा परीस स्पर्शाने सोने झालेले लोखंड दुसऱ्या लोखंडाला सोनेही करू शकत नाही. पण सद्गुरूंचा आज्ञाधारक मात्र गुरुत्व प्राप्त करून घेऊन अनेकांना बोध करून त्यांना आपल्यासारखे करू शकतो. सारांश, शिष्याला गुरुत्व येते, परिसाने परिवर्तित झालेल्या सोन्याला परिसत्व येऊ शकत नाही, म्हणून सद्गुरूला परिसाचा दृष्टांतही शोभत नाही. बरं, आता सद्गुरूला समुद्राची उपमा द्यावी म्हटलं तर तो अत्यंत खारट आहे. बरं, खारट समुद्राची उपमा नको, दुधाचा क्षीरसागर असे म्हणावे तर क्षीरसागर ही कल्पांतात नाश पावतो. आता गुरुला मेरू पर्वताची उपमा द्यावी म्हटलं तर मेरू पर्वत जड आणि कठीण पाषाण आहे. सद्गुरू मात्र तसे नसून दुःखितांसाठी ते अत्यंत कोमल आहेत. अथवा आकाशाची उपमा द्यावी म्हटलं तर सद्गुरू स्वरूप आकाशापेक्षाही निर्गुण आहे, म्हणून सद्गुरूला आकाशाची उपमाही कनिष्ठ वाटते. मग मोठ्या धैर्याने सद्गुरूची तुलना जगाबरोबर करावी म्हटलं तर जग ही कल्पांतात नाश पावते, म्हणून तीही योग्य होत नाही. बरं, सद्गुरू स्वरूपाला सूर्याची उपमा योग्य होईल का? म्हणून त्याचे परीक्षण केले तर अमर्यादित सद्गुरू समोर सूर्याचा प्रकाश असा कितीसा? सूर्यप्रकाशाला शास्त्रामध्ये एवढा असे सांगितले आहे, म्हणून महाज्ञान प्रकाशवान सद्गुरूला सूर्याचा दृष्टांतही योग्य होणार नाही. ते राहू दे, शेषाचा दृष्टांत देऊया का असे म्हटले तर तो मस्तकावर भार वाहणार आहे. जवळच असणाऱ्या पाण्याबरोबर तुलना करावी म्हटलं तर पाणी काही कालांतरानं आटून जातं. निश्चल सद्गुरू रूप काही नाश पावत नाही. पाण्याची उपमा योग्य वाटत नसेल तर ते सोडून देऊया. अमृताबरोबर तुलना करूया म्हटलं तर अमृत प्राशन केलेल्या देवांनी मृत्युपंथाची वाट धरलेली आहे, पण सद्गुरू कृपा खरोखरच अमर करते. अथवा सद्गुरूला कल्पतरू असे म्हणावे तर त्याची कल्पनातीत स्थिती असते.
मग कल्पनेवर आधारलेल्या कल्पवृक्षाला कोण महत्त्व देईल? त्याचप्रमाणे मनात चिंताच नसते म्हटल्यावर चिंतामणीला कोण विचारतो? आणि कामनारहित झालेल्या कामधेनूच्या दुभत्याचा काहीही उपयोग नाही. शेवटी सद्गुरूला लक्ष्मीवंत म्हणावे असे म्हटले तर ती लक्ष्मी ही विनाशी आहे. सद्गुरूजवळ मोक्षलक्ष्मी त्यांच्या दाराची राखण करीत उभी आहे. स्वर्गलोक इंद्रलोकाचे वैभव ही कालांतराने नाश पावते. सद्गुरु कृपेने मिळालेला आत्मलाभ कल्पांत झाला तरी निसटून जात नाही. इतकेच नव्हे तर ब्रह्मा, विष्णू, महेश्वर इत्यादी सर्व देव नाश पावतात. सद्गुरु स्वरूप एकच शाश्वत आहे. अशा सद्गुरूला नाशवंत विश्वातील कोणती उपमा देता येणे शक्य होईल? त्या गुरु स्वरूपामध्ये पंचभूतांचा गोंधळ चालत नाही. एकूण सद्गुरु वर्णनातीत आहे, हेच मी करत असलेले त्यांचे वर्णन होय. या अंतरस्थितीचा भाव अंतर्निष्ठच जाणू शकतात. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे प्रथम दशके सद्गुरुस्तवनं नाम चतुर्थः समासः.